नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण ऊसाची लागवड केलेली आहे, जी की ऊस आपण आठ हजार पाच ही ऊसाची लागवड आपण करत आहोत आपल्या शेतामध्ये. त्याच्यामध्ये आता आपण ऊस पूर्ण हातरवलेले आहेत, लांब लांब ऊस जे घेतलेले आहेत ते पूर्ण आपण अशा प्रकारे हातरवलेले आहेत. आणि ह्याच्यामध्ये जी ऊसाची साईज वगैरे तुम्ही बघू शकता, ह्याच्यामध्ये ह्या दोन कांड्या ज्या आहेत हे आपण ठेवणार, इथं कट मारणार आणि हा आत्ता पूर्ण ऊस हातरवणार आहे. चालूमध्ये आपण कोयत्याने ह्याच्यामध्ये कट मारून ह्या ऊसाचं पूर्ण हे तयार करणार आहोत. तर पण अशा पद्धतीने सौताले जे म्हणजे पूर्ण लांब लांब जे लांबी आहे पूर्ण अशी लांबीचे आपण कांडे हातरवलेले आहेत, जे की नंतर आपण कोयत्याने दोन दोन डोळे म्हणजे आपण कांडीमध्ये जर ठेवले तर असे हे हा एक डोळा हा एक डोळा असे दोन डोळे आपण एका एका कांडीला ठेवणार आहोत आणि कोयत्याने इथं चालता चालता असे कट मारत जाणार आहोत. ह्याने काय होणार की आपलं काम जे आहे एका जागेवर ऊस कांडायचा नंतर हातरायचा, त्याला थोडं जास्त वेळ लागतो. तर आपण अशा पद्धतीने एक सोप्या पद्धतीने काम करू शकतो. आणि हे पूर्ण जर सरीची साईज वगैरे बघितली आपण, सरीची साईज जी आहे ती टोटल चार फुटाच्या अंतरावर सरीची साईज आपण केलेली आहे. आणि आता काय करतो आम्ही चालूमध्ये जिथून ऊस आणलेला आहे म्हणजे आपण आठ हजार पाच हा ऊस लावलेला आहे आता, आणि आठ हजार पाच ऊस जिथून आपण बेणं घेतला आहे म्हणजे हे जे बेणं लागवड केलेलं आहे ते पहिल्या वेळेस ज्यांनी बेणं लावलं आहे त्याच्याकडूनच आपण हे बेणं घेऊन आलेलो आहोत. ही आठ हजार पाच ही ऊसाची जात आहे. असे हे डोळे आहेत, हे डोळे तुम्ही बघू शकता जे की खूप महत्त्वाचे असतात. हे चांगल्या डोळ्याचे जे कांडे आहेत ते आपण घेऊन ठेवल्याच्या नंतर काय होऊ शकतं तर चांगला ऊस फुटू शकतो. हे पाहू शकता पूर्ण ही मुळी आहे, ह्याच्यामध्ये आपण सगळ्या कांड्यांचे जे आहेत ते पूर्ण डोळे आपण पाचट काढून मोकळे करणार आहोत. हे पूर्ण आता पाचट काढून मोकळे केलेले आहेत, हे डोळे पूर्ण पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने आपण हे केलेलं आहे. पूर्ण ऊस वगैरे हातरून घेतलेला आहे. हे पाहू शकता इकडे उपळा चालू आहे, ह्याच्यामध्ये पाणी चालू आहे. आपल्याला ही पूर्ण लाईन आता चोपत जायचं आहे खाली वाकून, तुम्ही बघू शकता. पाण्यात आपण ही कांडी अशी पाण्यात बुडवणार आहोत, ज्याच्यामध्ये आपण जर बघितलं कांडीला आपण दोन दोन डोळे ठेवलेले आहेत, हे बघू शकतो दोन दोन डोळे ठेवलेले आहेत एका कांडीला. आणि ही कांडी पूर्ण पाण्यात चोपायची आहे आपल्याला अशी, आणि त्याच्यावर पाय द्यायचा आहे, अशी चोपायची आणि त्याच्यावर अशा पद्धतीने आपल्याला पाय द्यायचा आहे. अशी प्रत्येक कांडी चोपत चोपत पूर्ण आपल्याला हे रान असं पूर्ण चोपून घ्यायचं आहे. मित्रांनो हे पाहू शकता तुम्ही की पूर्ण आत्ता नोव्हेंबरमध्ये पाच ते सहा तारखेला ह्याची लागवड केलेली आहे. आत्ता ह्याला नोव्हेंबर सहा तारखेला म्हणजे सव्वा महिना या ऊसाला झालेला आहे पूर्ण. तर ह्या बागे ही जी ऊस आहे हा पूर्ण जर ऊसाची साईज वगैरे तर विसाचा अंतर तर सरीचं अंतर आपण चार बाय चार बाय ठेवलेलं आहे, जे की खूप महत्त्वाचं असतं. ह्याच्यामध्ये मशीन म्हणजेच ऊसाची खांदणी जी करायची असते त्यावेळेस मशीन आपल्या ह्याच्यामध्ये जाऊ शकतं, त्याच्यासाठी ही ऊसाची जी सरीची साईज आहे ती चार फुटाची आपण ठेवलेली आहे.
तुम्ही पाहू शकता ऊसाची लागवड झाल्यापासून आत्तापर्यंत ऊसाची एकवीस दिवसानंतर ऊस उगतो. तर आपल्याला जर बघितलं तर दीड महिना होत आला या ऊसाला, सव्वा महिना म्हटलं मी मागाशी, परंतु दीड महिना होत आलेला आहे. पण ह्याची लागवड केल्यापासून आत्तापर्यंत ऊसाची जी हाईट वाढली आहे ती हाईट चांगल्या प्रकारे वाढलेली आहे. आणि जर बघितलं तर ही आमची विहीर आहे, जुनी विहीर आहे सगळ्यात. ह्याच्यामध्ये पिंपळाचं झाड उगलेलं आहे. ह्याला आम्ही खूप वेळेस तोडण्याचा प्रयत्न केला. जर तुमच्याकडे काही याच्यासाठी उपाय असेल तर मला तुम्ही कमेंट करून सांगू शकता, ते उपाय आम्ही करू, पण ते काही कमी होत नाही ते झाड. आणि हे विहिरीला बघा पाणी वगैरे चांगल्या प्रकारे विहिरीमध्ये पाणी आहे. हे पिंपळाचं झाड आहे, ह्याच्यासाठी कोणी उपाय सांगत असेल तर सांगा. परंतु जर बघितलं ह्याला चिमण्यांचे घरटे आहेत, छोटे छोटे चिमण्यांनी घरटे ह्याच्यामध्ये बांधलेले आहेत, हे तुम्ही पाहू शकता. ही ऊसाची आपली पूर्ण लागवड आहे. दोन एकर क्षेत्रामध्ये लागवड केली होती. टोटल आम्हाला साडेचार टन बेणं आम्हाला ह्याच्यामध्ये लागलं होतं टोटल. अशा पद्धतीने ऊसाबद्दल मी सर्व तुम्हाला माहिती दिलेली आहे. नवीन लागवड होती आमची, ती लागवड लागवड पण तुम्हाला दाखवलेली आहे. आणि ही दीड महिन्यापूर्वी ऊसाची जी लागवड केलेली आहे ती पण तुम्हाला दाखवली आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.